निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळही नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. नमस्कार सगळ्यांना. श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत की तारक मंत्राचं तीर्थ कसं तरा तयार करायचं. पण तत्पूर्वी आपण बघून घेऊया की तारक मंत्र म्हणजे काय. तर मला सगळ्यांना एक सांगायचं आहे की स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेली अमूल्य भेट, अमूल्य देणगी आणि त्यांचा अमूल्य आशीर्वाद म्हणजे तारक मंत्र होय. तारक मंत्र हा नावाप्रमाणेच आहे. तारक मंत्र म्हणजे तारून नेणारा. आपल्याला सर्व दुःखातून, सर्व संकटातून, सर्व अडीअडचणीतून, यातनांमधून, कष्टांमधून तारून नेणारा एकमेव मंत्र म्हणजे श्री स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेला तारक मंत्र. या तारक मंत्राला तोड नाही. तुम्ही कुठलीही समस्या असू द्या, कुठलंही संकट असू द्या, जर आपण तारक मंत्र मनाभावापासून स्वामी महाराजांसमोर बसून म्हटला तर महाराज आपल्याला यातून तारून नेतात. तारक मंत्रात म्हटलंच आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. म्हणजे महाराज आपल्याला निशंक आणि निर्भय व्हायला सांगतात आहे. तर त्याचं कारण काय आहे की प्रचंड स्वामींचं बळ, स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी आहे, म्हणून ते आपल्याला निर्भय आणि निशंक व्हायला लावतात. त्याचमुळे ह्या तारक मंत्राचं तीर्थ जर आपण सगळ्यांनी प्राशन केलं तर कुठलीही समस्या असू द्या, या तीर्थाच्या प्राशनाने त्या सर्व अडीअडचणी, सर्व समस्या दूर होतात. मग ती समस्या तुमची आर्थिक समस्या असू द्या, तुम्हाला काही आजारपणाच्या संक असू द्या, काही करणीबाधेचा समस्या असू द्या, घरातील पतीपत्नीतील वादविवाद, तंटे किंवा घरातील इतर व्यक्तींमधील वादविवाद, तंटे, मुलांच्या अभ्यासातील गती वाढवायची असेल तर या सर्वांवर एकमेव उपाय म्हणजे तारक मंत्राचं तीर्थ.
आपल्या चॅनलवर याआधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, पण आज पुन्हा याविषयी हा व्हिडिओ टाकते आहे. आणि तारकमंत्र तुम्हाला कुठल्या अडीअडचणी असो किंवा नसो, पण प्रत्येक घरात तारक मंत्राचं तीर्थ हे प्रत्येक कुटुंबियांनी प्राशन करायला हवंच. तर तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं हे आपण आता बघतोय. तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला दोन प्रकारे करता येतं. तारकमंत्र दिवसातून आपण एकदा, पाच वेळा किंवा अकरा वेळा असा म्हटलं तर ज्या घरामध्ये तारक मंत्राचं पठण होतं त्या घरातील प्रत्येक व्यक्तीला महाराज निशंकपणे तारूनच नेतात आणि त्या व्यक्तीला निर्भय करतात. तर हेच तारक मंत्राचं तीर्थ जर सगळ्यांनी प्राशन केलं तर कुठल्याही अडीअडचणींवर अडीअडचणींवर मात करण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण होते. तर आपण बघून घेऊया की हे तारक मंत्राचं तीर्थ कसं तयार करायचं. पण त्यापूर्वी मला सांगायचं आहे की जर तुम्ही मांसाहार करत असाल तर ज्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा असेल त्या दिवशी हे तीर्थ प्राशन करणे टाळावे. घरातल्या एका व्यक्तीने हे तीर्थ तयार केलं तर प्रत्येक व्यक्तीला तीर्थ द्यावे. आणि जर कुणी मनात शंका आणत असेल किंवा तुम्हाला प्रत्येक व्यक्तीला देणं शक्य होत नसेल तर आपल्या पिढ्याच्या पाण्यामध्ये हे तीर्थ टाकून द्यावे, जेणेकरून सगळ्यांना या तीर्थरूपी प्रसादाचं लाभ होईल. आपल्या मासिक धर्माच्या वेळी तीर्थप्राशन करू नये किंवा तीर्थ तयार करू नये आणि तारकमंत्र देखील म्हणणे शक्यतो टाळावा. तर ह्या तीर्थ तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं हे बघून घेऊयात. सर्वप्रथम आपल्याला महाराजांना मुजरा करून नमस्कार करून आपल्याला आपल्या देवघरासमोर महाराजांच्या फोटोसमोर बसायचं आहे. एका स्वच्छ आपल्याला पेल्यामध्ये पाणी घेऊन उजव्या हाताला पेला आणि डाव्या हाताला आपल्याला उदबत्ती लावायची आहे. तारक मंत्राच्या शेवटच्या कडव्यामध्येच आपल्याला तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं हे सांगितलेलं आहे की विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, म्हणजेच ही जी विभूती आहे आपल्याला ह्या तीर्थामध्ये ह्या पाण्यामध्ये पाडायची आहे जोपर्यंत आपण तारक मंत्र म्हणतो तोपर्यंत. जर तुम्ही तारक मंत्राचे एक, पाच किंवा अकरा आवर्तनं करत असाल तोपर्यंत ही जी उदबत्तीची जी रक्षा आहे या पाण्यामध्ये पडू द्यायची आणि आपण तारक मंत्र स्वामींच्या फोटोसमोर बसून म्हणायचा. आजकाल उदबत्त्या ह्या केमिकलयुक्त आलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट ती त्याची विभूती पेल्यामध्ये न पडू देता एका प्लेटमध्ये जमा करून घेऊ शकता आणि त्यातली अगदी थोडीच विभूती त्या पेल्यामध्ये टाकून घेऊ शकता संपूर्ण आपलं वाचन झाल्यानंतर. आणि उरलेली जी विभूती आहे ती सगळ्यांनी आपल्या कपाळी रक्षा म्हणून लावायची आहे. ही झाली पहिली पद्धत. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला एका स्वच्छ पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पेल्यामध्ये आपल्या उजव्या हाताचा अंगठा बुडवून आणि बाकीचे चारही बोटं सरळ असे महाराजांच्या फोटोकडे येतील किंवा महाराजांच्या दिशेने येतील अशा पद्धतीने आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि आणखीन हीच पद्धत तुम्ही जर अंगठा बुडवला तरी चालेल आणि अंगठा नाही बुडवला तरी देखील नुसता हात ठेवून जरी तुम्ही तारक मंत्राचं पठण केलं तरीही चालेल. बघा, अशा पद्धतीने उजव्या हाताचा अंगठा बुडवून मग आपल्याला निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना असा संपूर्ण तारक मंत्र म्हणून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही पाचही असे बोट अशा पद्धतीने उजवा हात त्यावर ठेवून देखील तारक मंत्राचं पठण करू शकता. अशा प्रकारे अतिशय अमृतासमान तयार होणारं हे तीर्थ सर्व संकटातून मात करून नेणारं आहे, आपल्याला सर्व संकटातून तारून नेणारं आहे. आणि याची प्रत्येक प्रत्येक याची प्रचिती प्रत्येक स्वामी भक्तांनीही घेतलेलीच आहे. जे नवीन स्वामी भक्त आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. स्वामींचं तारक मंत्र कोण कोण पठण करतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा श्री swamisamarth म्हणून. आणि जर तुम्हाला काही अडीअडचणी असेल, करणीबाधा, आजारपण, कुठलंही संकट असू द्या ना हो, तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ दैनंदिन रोज रोज प्राशन करा आणि बदल स्वतः अनुभवा. कारण इतकं प्रचंड सामर्थ्य ह्या तारक मंत्रामध्ये आहे. कारण तारक मंत्रामध्ये स्वामींनी स्वतः सांगितलं आहे की प्रचंड स्वामींचं बळ आपल्या पाठीशी राहणार आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, तारक मंत्र दररोज म्हणत जा, तीर्थप्राशन करा, स्वतः घ्या, घरातल्या कुटुंबियांना द्या. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth.